भंगाळे सिल्क दालनाचे जळगावात उद्घाटन. जळगाव शहरातील भंगाळे सिल्क या नवीन वस्त्र दालनाचे आज विधिवत उद्घाटन करण्यात आले. अर्जुनदादा भंगाळे व रामदासदादा भंगाळे यांच्या हस्ते फीत कापून दालनाचा शुभारंभ झाला. या कार्यक्रमाला आमदार राजूमामा भोळे, भागवतदादा भंगाळे, शिवाजीराव भंगाळे यांच्यासह भंगाळे कुटुंबीय आणि अनेक मान्यवर उपस्थित होते. उद्घाटनानंतर दिवसभरात असंख्य नागरिकांनी दालनाला भेट दिली व भंगाळे कुटुंबियांचे अभिनंदन केले. भंगाळे सिल्क हे दालन ग्राहकांसाठी विविध प्रकारचे दर्जेदार व पारंपरिक सिल्क कपडे उपलब्ध करून देणार आहे. शहरातील वस्त्रप्रेमींसाठी हे दालन एक आकर्षण ठरणार आहे, असा विश्वास व्यक्त केला जात आहे.
सांगणार, आज भंगाळे सिल्कचं या ठिकाणी लोकार्पण करण्यात आलेलं आहे.
तर आधी नमस्कार करते आणि आज आम्ही भंगाळे सिल्क साडीचं उद्घाटन केलेलं आहे. तर ह्या आपल्या शोरूममध्ये पूर्ण सगळ्या राज्यातील साड्यांचं
उपलब्ध आहे.
सगळ्या प्रकारच्या साड्या उपलब्ध आहे. इथे बनारस, कलकत्ता, सुरत सगळीकडच्या साड्या आहे. पटोला सिल्क, प्युअर पैठणी, येवला सगळ्या प्रकारच्या साड्या आम्ही इथे ठेवलेल्या आहे. आता गिऱ्हाईकाला मुंबई, पुणे कुठेही जायची गरज नाही. सगळ्यांनी इथे येऊन पूर्ण कलेक्शन इथे मिळू शकतं.
जळगावकर नागरिकांना काय सांगाल? आता गोल्ड नंतर सिल्ककडे वळलेले आहेत, काय आव्हान करणार जळगावकर नागरिकांना?
जळगावकर नागरिकांची इच्छाच होती की आपल्या जळगावला जसं सोन्यामध्ये पूर्ण व्हरायटी मिळते आहे, अशीच व्हरायटी साडीमध्ये पण ठेवायला पाहिजे. असे खूप खूप लोकांनी मला सांगितलं, खूप स्त्रियांनी माझ्याजवळ बोलल्या की तुम्ही साड्यांचं पण चालू करा असं. आणि ती कल्पना मी माझ्या मनामध्ये ठेवली आणि वाटलं मला की आपण काहीतरी अशा चांगल्या प्रकारच्या साड्या ज्या जळगावमध्ये मिळत नाही त्या आपण दुसरीकडे जाऊन कलेक्शन करून आपण आपल्या शोरूममध्ये त्या ठेवाव्या आणि सगळ्यांना बाहेर न जाता इथे सगळं उपलब्ध एकाच छताखाली पूर्ण उपलब्ध व्हावं, ही इच्छा माझी होती आणि ती आज पूर्ण झालेली आहे. तर माझ्या गिरायकाला हीच इच्छा आहे की सगळ्यांनी येऊन भेट द्यावी, एकदा जरूर शोरूमला भेट द्यावी.
अ, ज्याप्रमाणे आपल्याकडे साड्या उपलब्ध आहेत, आता नववधू असतील त्यांच्यासाठी घागरा किंवा जे काही आता आधुनिक वस्त्र परंपरा आहेत याचाही याच्यामध्ये समावेश करण्यात आला आहे.
पूर्ण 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 व्हरायटी आहे आपल्याकडे आणि पूर्ण नवीन कलेक्शन आहे. घागऱ्यामध्ये, बनारसी शालूमध्ये, पूर्ण याच्यामध्ये पूर्ण नवीन लेटेस्ट डिझाईनचे घागरे आपल्याकडे आहे.
भंगाळे सिल्कचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे आपल्या हस्ते.
आज भंगाळे सिल्क साडी याच्यात नवीन पदार्पणामध्ये त्यांनी आज प्रवेश केलेला आहे आणि नवीन व्यवसायात भंगाळे गोल्ड याचं गुडविल राहून मला वाटतं नक्कीच या सिल्क साडीमध्ये भंगाळे सिल्क साडीच्या माध्यमातून एक परत एक जनतेची सेवा म्हणून मला वाटतं याच्यामध्ये त्यांनी पदार्पण केलेलं आहे. आज मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि जनतेला आव्हान करतो की आपण शेवट कोणतीही वस्तू घेताना विश्वासावरती घेतो. मला वाटतं भंगाळे एक असं नाव आहे की एक जळगावमध्ये भंगाळे गोल्ड एक विश्वासाच्या माध्यमातून लोकं जातात आणि आज सिल्क साडीमध्ये सुद्धा आमच्या माता भगिनीने एक विश्वासावरती जावं असे सर्वांना नम्रपणे आव्हान करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मामा, आता गोल्ड नंतर सिल्ककडे भंगाळे परिवार वळलाय, काय सांगणार?
नाही नाही एक नवीन नवीन जसं आपल्या जळगाव जिल्ह्यातले लोक काही दुसऱ्याकडे साड्या घ्यायला जातात, जसं कोणी बनारसला जातं, कोणी कलकत्त्याला जातं, कोणी सुरतला जातं, तर मला वाटतं ती सर्व व्हरायटी जळगावमध्ये मिळावी आणि जनतेची सेवा व्हावी आणि लोकांना तेवढा त्रास कमी व्हावा असा एक त्यांचा प्रयत्न आहे. आणि मला वाटतं आतापर्यंत आता भंगाळ गोल्डचे जे मालक आहे भागवतदादा भंगाळे हे प्रत्येक व्यवसायामध्ये यशस्वी झालेले आहे आणि त्याच्यामुळे त्यांची मेहनत आणि जनतेची संवाद साधण्याचा त्यांचा एक चांगला प्रयत्न सतत असतात, म्हणून त्यांना खूप खूप शुभेच्छा.